नमस्कार मित्रांनो, आज तुम्हाला एक ना खरोखरच दुःखदायक घटना आहे आणि या दुःखदायक घटनेत आज सगळ्या पब्लिकमध्ये आज सोशल मीडियावर पण खूप पसरलेली आहे ही गोष्ट. कारण की आज एक छोट्या चिमुकलीवर बलात्कार झालेला आहे आणि त्या चिमुकलीचं गाव आहे डोंगराळे आणि Malegaon तालुक्यातील मित्रांनो आहे ती मुलगी. आणि या छोट्या मुलीवर बलात्कार झालेला आहे आणि या छोट्या मुलीवर बलात्कार झाल्यामुळे आज सोशल मीडियावर खूप मोठी ही गोष्ट हादरलेली आहे खरंच. तर याच्यावर मला थोडंसं आज बोलायचं होतं मित्रांनो, म्हणून मी आज हा व्हिडिओ काढत आहे. खरंच कर ह्या मुलीला न्याय मिळायला हवा, कारण की आज हे दुःख जे आज त्यांच्या आईवडिलावर आहे त्या मुलीच्या, तसं आज दुःख हे आपल्यावर येऊ शकतो. कारण की ही घटना कधी आपल्या मुलांवर पण होऊ शकतो. तर या गोष्टी पण सावध राहा, आपल्या मुलाबाळांना सांभाळा, आपल्या मुला मुलींना मुलांना व्यवस्थित शाळेत ट्युशन घरी घ्यायला यायला घ्या शिकवा आणि त्यांना शिक्षण द्या मित्रांनो. मन म्हणजे गोष्ट अशी आहे तर त्यांना शिक्षण द्या की कोणाच्या घरची चॉकलेट घेऊ नका, अनोळखी माणसासोबत बोलू नका, अनोळखी माणसासोबत जाऊ नका आणि आपली जास्तीत जास्त वेळ असेल तर आपल्या मुलावर लक्ष ठेवा मित्रांनो. कारण की आज ही घटना त्यांच्यावर घडलेली आहे, ते उद्या आपल्यासोबत पण घडू शकतो. कारण की आपले लहान मुलं बाळा आहे, यांच्यावर लक्ष जास्तीत जास्त ठेवावे. तर मित्रांनो मला हेच बोलायचं होतं, कारण की आज त्या त्या चिमुकलीच्या आईवडिलावरती दिवस आलेले आहे, ते दिवस आपल्यावर पण यायला नव्हे. तर याच्यासाठी न्याय हा महत्त्वाचा एक विचार आहे मित्रांनो. त्या मुलीला न्याय मिळायला हवा आणि त्या हरामखोराने त्या बलात्कार केलेला आहे त्याला तर मी तर बोलतो फाशी काय तिच्या आईवडिलाच्या हाती सोपवायला पाहिजे आणि त्याला काय करायचं आहे त्यांना करू द्या. कारण की हे न्याय न्याय करता करता काही न्याय मिळत नाही. असे आपल्या महाराष्ट्रामध्ये किती बलात्कार होत गेलेले आहे आणि या छोट्या छोट्या गोष्टी आज वाढत चाललेल्या आहे. म्हणजे कशा की आज आपण दुर्लक्ष करणार तर उद्या ही गोष्ट आपल्यापर्यंत येऊ शकतो. त्यासाठी आत्ताच इथे सावध व्हा, कारण की आपल्या मुलाबाळांना पण एकटं सोडू नका आणि आपल्या मुला घरात आपल्या मुलीला मुलाला शिक्षण द्या की बाबा अनोळखी माणसापासून कोण कसं बोलतो, काय बोलतो, कोण त्रास देतोय, काय देतो हे विचारत राहा आणि आपल्या मुलांशी मैत्रीसारखे वागा. आपण तिचा एक मित्र म्हणून बनवा आणि मित्र म्हणून राहावं मित्र. कारण की आज आपल्या मुलांना अशा म्हणजे विषय म्हणजे एखाद्या विषय घाण विषय म्हटलं तर आपले मित्र म्हणजे आपले मुलं बाळ आपल्याशी व्यक्त करू शकणार नाही, कारण की त्यासाठी मित्र राहणं जरुरी आहे आणि तिला हर गोष्ट सांगणं जरुरी आहे. तर त्याच्यापासून ते सावध राहील आणि तिला पण हुशार म्हणजे आणि तिच्यावर ती हुशार पण होईल, कारण की तिला माहीत पडणार की बाबा आपल्या पप्पांना मम्मीने आपली गोष्ट सांगितली आहे, त्या अनोळखी माणसापासून काही खायचं नाही, जायचं नाही, कोणी काय करत असेल, काय करत असेल, कोणी काही स्पर्श करत असेल तर त्याच्यापासून बचाव कसा केला पाहिजे हे आपल्या मित्रा आपल्या मुलांना मुलांना मुली मुलांना सगळ्यांना सांगायला पाहिजे. आणि मी तर बोलतो याच्या स्कूलमध्ये ना खरोखरच एक क्लास व्हायला पाहिजे आणि टीचरना पण सांगायला पाहिजे की बाबा त्या सगळ्या मुलांपर्यंत ही गोष्ट पोचायला हवी. आज ह्या चिमुकलीचे आज आज जीव गेलेला आहे, दगडाने फोडून त्या बलात्कार करून खूप घाण वाटायला लागले की कसं तरी, कारण की त्याला हे करायच्या वेळेस त्याचं मन कुठं असेल त्याला काय माहिती, तो हरामखोरालाच मन होतं का नाही होतं काय माहिती, तर त्याला माहिती. तर खरोखरच तुम्ही याच्यावर काय बोलणार आहे मित्रांनो, मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आज हे दिवस त्यांच्यावर आहे. अरे ते तिनं एवढी वेळ कशी काढली, आई तिच्या आई वडिलावर आज हे दिवस असेल कसे जाणार, तर हे दिवस तर आपल्याला आले तर काय होणार. तर याच्यापासून आपणच सावध व्हा. आपल्या मुलांना आपण सांगा, खरोखरच सांगा करा घरी, कारण की आपल्या मुलांना अनोळखी माणसामध्ये दूर राहा, अनोळखी माणसाची चॉकलेट घेऊ नका, अनोळखी माणसाचं बोलू नका, अनोळखी माणसापासून कोणासोबत जाऊ पण नका. आणि कोणत्या घटना घडत असेल तर आई वडिलांना येऊन सांगा. मी तर माझ्या मुला मुलींना सांगितलं अनोळखी, पण तुम्ही पण तुमच्या मुलांना सांगा, कारण की आज ही वेळ आहे ना, हे वेळ उद्या आपल्यावर येऊ शकतो. आणि एवढा त्या लहान चिमुकलीवर बलात्कार केलेला ना, खरंच एवढं बेकार वाटतोय, खूप बेकार वाटतोय. आणि त्या हरामखोराला तर मी फाशी का त्या आई वडिलांच्या हाती द्यावं, कारण की त्यांनाच काहीतरी करा येतं. एवढं ज्या दिवशी मला ही घटना घ माहिती झाली आणि ही मी इंस्टाग्रामवर बघितली तेव्हाच माझा मी थोडा वेळ टेन्शनमध्ये आलो मित्रांनो, आणि विचार करत बसलो बाबा. आणि काय आडनाव त्या मुलाचं, विजय खैरारे का काहीतरी सरनेम आहे, पण मला आठवत नाही मित्रांनो. आणि त्याला तर फाशी सजा हा व्हायलाच हवी. आणि त्याला आता पुरं चपलीचा हार घालून आणि नागडा करून त्याला तर पुऱ्या गावामध्ये फिरवायला हवं खरंच. मी मित्रांनो एक अशा मुंबई शहरामध्ये राहतो, माझ्या मुलगी मुलं शाळेत जातो, आपण कामावर जातो, आपले मुलं आपल्या मागे घ्यायला येतो जायला, पण आपल्या मागे कोणत्या गोष्टी कधी घडणार आपल्याला माहिती नसतो. त्यासाठी आपल्या मुलाबाळांना सांभाळून सांगा, समजावून सांगा की, कारण की आजची दुनियामध्ये खूप फरक पडला आहे, पहिल्यासारखी दुनिया झाली नाही आहे. आज मोबाईलच्या कारणामुळे खूप काही बेकारी वाढत चाललेली आहे. चला मित्रांनो, तर तुम्ही हा माझ्या विषयावर मला काय बोलायचं ते बोललो आणि मला साधं सिंपल भाषेमध्ये बोललो, आणि तुम्हाला याच्यावर कमेंट मला करा आणि सांगा. पुन्हा भेटू दुसऱ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला तर बाय बाय.